शिल्पाताई, ठरलं तर मग मध्ये तुम्ही pratima आहात, तर ठरलं तर मग मालिकेमधल्या सायली आणि अर्जुनवर जितकं प्रेम करतात, अर्थात सगळ्याच पात्रांवर करतात प्रेक्षक प्रेम, तेवढंच प्रतिमावरही त्यांचं प्रेम आहे. तर प्रतिमाला कधी कळणार आहे की सायली तिची लेक आहे?
<laughs> हा प्रश्न मी गेल्या दोन अडीच वर्षात हजारो वेळा ऐकलाय. हाच प्रश्न असं नाही, सायलीला कधी कळणार ती तन्वी आहे, किंवा प्रिया तन्वी नाही आहे हे सगळ्यांना कधी कळणार, रविराज किल्लेदारला कधी कळणार वगैरे वगैरे. तर मला खूप असं वाटतं की तुम्ही म्हटलं तसं की तीन तासांच्या सिनेमामध्ये ती गोष्ट संपून जाते तीन तासात. आपण जेव्हा बघायला बसतो तेव्हाच आपल्याला माहीत असतं की हा सिनेमा संपणार आहे. पण malika आपल्यालाच ही सवय असते की रोज रात्री साडेआठ वाजता त्या माणसांच्या आयुष्यात काय घडतंय हे बघायचं. तर मला असं वाटतं की आपण ते निवांत बघण्याच्या फ्रेम ऑफ माइंडमध्ये का नाही जात की मला हे रोज बघायला आवडतंय, तर अजून काही एपिसोड्सनी जरी कळलं सायली आणि तन्वी तरी तोपर्यंत तिच्या सायलीच्या आयुष्यात काय घडतंय, किंवा आणखी थोड्या एपिसोड्सनी जरी कळलं की pratima तिची आई आहे तरी तोपर्यंत त्या दोघांच्या आयुष्यात काय घडतंय हे बघणं सुद्धा गमतीशीर आहेच की. कारण मुळात तुम्हाला ते दोघं जण जवळचे वाटतात, सायली अर्जुन तुम्हाला जवळचे वाटतात, त्यामुळे आपण ही घाई का करतो? म्हणजे खूप असंही होतं की केसचा निकाल कधी लागणार, केसचा निकाल कधी लागणार, आणि तुमचा विश्वास नाही बसणार ज्या दिवशी केसचा निकाल लागला त्या दिवशी लोक म्हणायला लागले की आता सायली तन्वी आहे हे कधी कळणार. म्हणजे असं होतं की आपण आपल्याला जी गोष्ट आवडते ती आपण पुरवून पुरवून का नाही खाण्यावर विश्वास ठेवत. म्हणजे तुम्हाला समजा गुलाबजाम असेल तर तो गुलाबजाम तुम्ही घेतला आणि मटकावला तर त्यात जास्त गंमत आहे की तो छान एक एक घास घेत घेत तो रेलिश असा एक शब्द आहे इंग्लिशमध्ये, तर तो रेलिश करत खाल्लात तर त्यात जास्त गंमत आहे. तर मला असं वाटतं की ती चव घेत घेत ती तुमच्या जिभेवर रेंगाळत रेंगाळत एखादी गोष्ट एन्जॉय करण्यात जी गंमत आहे ना ती ती पटकन संपून टाकण्यात नाहीये. <laughs> त्यामुळे आपल्याला ही घाई का आहे की हिला कधी कळणार, सायलीला कधी कळणार, तोपर्यंत आपण बघत राहूया ना, तोपर्यंत आपण सायली बरोबर राहूया, कारण तोपर्यंत आपली खूप लाडकी असलेली सायली आपल्या बरोबर आहे किंवा सायली अर्जुन आपल्या बरोबर आहे, भले त्यांना कधीही कळू दे, पण तोपर्यंत आपल्याला रोज त्यांना बघता येत आहे, आपण ते एन्जॉय का नाही करत आहोत? आणि होतं काय, रोजचा भाग बघत असताना जर मी स्वतःला विचारत राहिले की अरे हिला अजूनही नाही कळलं की ही तन्वी आहे, अरे हिला अजूनही नाही कळलं, तर आपण त्या वेळेला जे घडतंय त्याची गंमत आपण घालवतो. पण मला असं वाटतं खूप प्रेक्षकांची ही टेंडन्सी असतेच. उदाहरणार्थ हे तर सगळ्यात मोठं उदाहरण आहे की प्रिया जेव्हा घरात होती तेव्हा सगळ्यांचं असं व्हायचं की आम्हाला हिचं तोंडच बघायचं नाही आहे, ही किती कट कारस्थानं करते, सतत हिचं काही ना काहीतरी सायलीला त्रास देणं चालू असतं, एक चार सुखाचे क्षण येत नाहीत सायली अर्जुनच्या आयुष्यात. हे खूप खूप जास्त कमेंट्स असायच्या. गेले काही दिवस लोक त्याच तीच लोक कमेंट्समध्ये असं म्हणायला लागलेत की काय सगळं गोडगोड चाललंय, काय सायली डे करतायत, एवढं काय तिचं कौतुक करतायत, एवढं काय ह्याच्यात काहीच नाहीये, जरा प्रिया आली तर बरं पडेल, हे तीच लोक बोलतायत. म्हणजे असं होतं की थोडक्यात आपण एन्जॉय करतो, जे काही घडतंय ते आपण एन्जॉय करतोय ना, की आता आता प्रिया आली तर आपण तेही एन्जॉय करूया. जर प्रिया नाहीये आणि सायलीचं, तर मला असं वाटतं सायली डे हा कॉन्सेप्ट इतका गोड आहे. म्हणजे आमच्या पटकथा लेखकांनी असं म्हटलं होतं की सायलीसाठी एक विशेष दिवस साजरा केला जातो. कल्पना म्हणते की मी तिच्याशी इतकी वाईट वागले तर आपण तिच्यासाठी विशेष एक दिवस साजरा करूया. तर त्याचं मी तुम्ही म्हणालात तसं त्याचं एक डायलॉग्सची एक वेगळी व्हर्जन असते. तर ते त्याचं डायलॉग्समध्ये रूपांतर करत असताना मी त्याला असं रूप दिलं की जसं आपण फादर्स डे करतो, जसं मदर्स डे करतो, तसं आपण सायली डे करूया.
हां.
सो म्हणून तो सायली डे झाला. तर मला असं वाटतं की तुमच्या घरातल्या सुनेचा एक डे साजरा करणं हा फार गोड कॉन्सेप्ट आहे.
अगदी अगदी.
तर तुम्ही तो एन्जॉय न करता साडेआठ ते नऊ आणि उरलेलाही चोवीस तासातला वेळ जर हेच म्हणत राहिलात, हे हे सगळं ठीक आहे सायली डे वगैरे, पण ही तन्वी आहे हिला कधी कळणार? तर तुम्ही त्यातली गंमत कशाला घालवताय ना? आपल्याला ती गंमतच हवी आहे. रोज साडेआठ ते नऊ आपल्याला ती गंमत हवी आहे. हा आपला आनंद आहे, तो मला असं वाटतं की प्रेक्षकांनी घ्यायला हवा.
अगदी.
जेव्हा कळेल, अजून हजार गोष्टी कळतील किंवा नाही कळणार, उद्याच्या भागात काय घडतंय आणि ते अजून मला जे हवंय ते अजून का घडत नाहीये, ह्या पद्धतीने प्रेक्षकांनी स्वतःला त्रास देण्यात काहीच पॉईंट नाहीये. कारण शेवटी एक वेग असतो, एक एक ग्राफ असतो, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अचानक सायली एक दिवस सकाळी उठली आणि तिला साक्षात्कार झाला की मी तन्वी आहे असं तर होणार नाहीये. तिथपर्यंत पोहोचण्याच्या अनेक पायऱ्या आहेत आणि त्या ह्या ह्याच्यात खूप इंटरेस्टिंग पायऱ्या आहेत, म्हणून तर तुम्हाला ती मालिका इतकी आवडते. तर त्यातल्या प्रत्येक पायरीचा आपण आनंद घेऊया. पहिल्याच पायरीवर अरे मी तिथे पोहोचतच कशी नाहीये, कधी पोहोचणार कधी पोहोचणार कधी पोहोचणार असं जर आपण बोलत राहिलो तर तुमच्या त्या प्रवासाचा आनंद कसा मिळणार तुम्हाला?
अगदी छान.
तर खरंच मला आवडेल प्रेक्षकांना हे सांगायला की तुम्ही अर्जुन सायलीच्या प्रवासाचा आनंद घ्या. खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडतायत, घडणार आहेत इथून पुढे त्यांच्या आयुष्यात. ती तन्वी आहे किंवा प्रिया तन्वी नाही हे तिला नक्कीच कळणार आहे, पण त्या एका गोष्टीच्या मागे लागून त्याच्या आधी जे जे घडतंय त्याचा आनंद आपण घालवूया नको. मी घालवत नाही. माझ्या हातात जेव्हा पटकथा येते अश्विनीकडून तेव्हा मी ती खूप आनंदाने वाचते. तेव्हा जर मी स्वतःला म्हणायला लागले की अरे इथे सुद्धा नाही कळलं की ती तन्वी आहे, तर मला माझ्या कामातलाही आनंद जाईल आणि बघण्यातलाही आनंद जाईल, जो नको आपण घालवून घेऊया, आपण एन्जॉय करूया. ठरलं तर मग मी तर खूप करते. <laughs>
खूप छान.
कारण हे बघा, शेवटी हा टी आर पीचा खेळ तर आहेच आहे, त्याबद्दल काहीच नाही. कारण ही आज करोडो रुपयांची इंडस्ट्री आहे. ज्या मालिकेला जास्त टी आर पी मिळतो ती कमर्शियली व्हायबल होते. त्यामुळे असं अशाही अनेक मालिका झाल्या आहेत जी प्रेक्षकांना आवडतात ज्या, पण त्या ॲक्च्युली बघितलं नाही जात.
हो. हो हो.
काही ठराविक प्रेक्षक बघतात, त्यांना खूप आवडतात म्हणून चर्चा होते, पण त्यांचा टी आर पी नाही येत.
हं.
मग अशा वेळेला त्या मालिका नाही चालत.
बरोबर.
पण आजही सिच्युएशन हीच आहे की रोज रोज हे करत की कधी कळणार कधी कळणार कधी कळणार असं म्हणत म्हणत प्रेक्षक बघतातच ती मालिका.
कारण त्यांना अर्जुन सायली त्यांच्या आयुष्याचा भाग झाले आहेत आणि त्यांना ते हवे आहेत. त्यामुळे जोपर्यंत ते हवे आहेत प्रेक्षकांना, म्हणजे भले कटकट करून का होईना, आणि शेवटी मला असं वाटतं की आपण चिडतो ते आपल्या माणसावरच चिडतो, आपल्या हक्काची माणसं जी असतात त्यांच्यावरच चिडतो. उगाचच रस्त्यावरून कोणीतरी जाणाऱ्या माणसावर कशाला कोणी चिडेल ना. त्यामुळे अर्जुन सायली इतके हक्काचे आहेत की अरे हिला कळत कसं नाही, सायलीला कळत कसं नाही, या झोनमध्ये प्रेक्षक असतात. हे प्रेमच आहे शेवटी. जोपर्यंत हे प्रेम आहे तोपर्यंत मालिका नक्कीच चालू राहील. <laughs>
ठरलं तर मग मालिकेच्या प्रतिमाचा एक गुण जो खऱ्या शिल्पात असावा असं वाटतं.
असावा असं वाटतं असे सगळेच गुण आहेत, पण आहे असं मला नाही वाटत एकही आहे. कारण pratima ही फारच फारच नितळ मनाची आहे. म्हणजे मला तिच्यासाठी नितळ हाच शब्द आठवतो की ती खूप स्वच्छ मनाची आहे.
हो ना.
तिला फक्त प्रेम आहे त्या बाईमध्ये, खूप प्रेम आहे.
हो हो
तर मला नाही वाटत असं कोणी खऱ्या आयुष्यात असू शकतं. मी तर नक्कीच नाही आहे, मला राग लोभ सगळ्या भावना आहेत बाकीच्या, पण प्रतिमाला फारसा असं झडझडून राग सुद्धा नाही आहेत. तिला फक्त प्रेम करता येतं आणि म्हणूनच ती सगळ्यांची इतकी लाडकी आहे.
हो, अगदी.
त्यामुळे हा गुण माझ्यात असावा किंवा सगळेच गुण, म्हणजे तिची स्वयंपाक कला जसं म्हटलं जातं, pratima जे करेल ते सुंदरच करते.
हो, मग शिल्पाला येतं का?
ती ज्या पद्धतीने रांगोळी काढते जसं नाही, अजिबात नाही. रांगोळी मी काढू शकते पण प्रतिमासारखा स्वयंपाक मला नाही वाटत की मी करू शकेन. त्यामुळे हे सगळेच गुण माझ्यात आले तर छान आहे. <laughs> मलाही खरंच खूप मस्त वाटलं, कारण आपण मला ठरलं तर मग बद्दल भरभरून बोलता आलं आणि माझं स्वतःचं प्रचंड प्रेम आहे या प्रोजेक्टवर. आणि मला असं वाटतं की ते असल्याशिवाय, म्हणजे टीममधल्या सगळ्यांचंच त्या कामावर प्रेम असल्याशिवाय इतकं चांगलं प्रोजेक्ट नाही होऊ शकत. ठरलं तर मग सारखी मालिका अक्षरशः खूप वर्षातून एखादीच होते. आधी झाल्यात तशा, नाही असं नाही की प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालेल्या मालिका झाल्यात, पण त्या खूप कमी असतात आणि त्यातली एक ठरलं तर मग आहे जिच्यावर खूप भरभरून प्रेम केलं जातं, कारण आम्ही सगळे इन्क्लुडिंग मी खूप मनापासून प्रेम करतो या मालिकेवर.
खूप छान.